नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेता जाधव आणि आपण पाहणार आहोत अकरा एप्रिलचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आज दिवसभराचा टेम्परेचरचा विचार केला, नंदुरबार येथे सर्वाधिक टेम्परेचर आज पाहायला मिळालं. या भागामध्ये म्हणजे संपूर्ण जिल्ह्याचा विचार केला, नंदुरबार जिल्ह्यामध्ये जवळपास शेहेचाळीस पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस एवढं तापमान आज पाहायला मिळालं. सर्वाधिक हीट ही नंदुरबारमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. याचबरोबर लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा जो पट्टा आहे, लो प्रेशर हा डेव्हलप झाला. हा लो प्रेशर या भारताच्या दिशेने नाही, मात्र त्याचा जो ट्रॅक असेल तो उत्तरेला जाण्याची शक्यता आहे. याचबरोबर उत्तर भारतामध्ये म्हणजे जम्मू काश्मीर, लेह लडाख या भागामध्ये एक पश्चिमी आवर्त म्हणजेच डब्ल्यू डी हा दाखल झाला आहे. हा डब्ल्यू डब्ल्यू डी कमकुवत पद्धतीचा आहे. याचबरोबर राजस्थान असेल, म याचबरोबर गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल आणि महाराष्ट्राचा उत्तर जो भाग असो या भागामध्ये उष्णवारेही अजूनही दाखल होत होते. या उष्णवाऱ्याच्या प्रभावामुळेही राज्यात स्थानिक पातळीवरती ढग निर्माण होत आहेत. हे स्थानिक पातळीच्या ढगामुळे विजेच्या कडकडासह काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्रीही पाहायला मिळणार आहे आणि येणाऱ्या चोवीस तासामध्येही शक्यता अशी आहे काही भागामध्ये ढगाळ वातावरण, काही भागामध्ये लाईटनिंग थंडरसहित हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. याचबरोबर सध्याचे लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर राज्यातील सांगलीचा कवठेमहांकाळ मिरज हा जो भाग असेल या भागामध्ये पावसाचे ढग आहेत, मात्र या ठिकाणी एकदम तुरळक स्वरूपाचाच पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर पुण्याचा उत्तर दक्षिण भाग, साताऱ्याचा उत्तर भाग, महाबळेश्वर या भागामध्येही एक ढगा ढगांची स्थिती तयार झाली. तसेच धाराशिवचा जो भाग असेल, लातूर, नांदेड, याचबरोबर परभणी, हिंगोली या भागामध्येही आपल्याला ढगाळ परिस्थिती पाहायला मिळ मिळत आहे. याचबरोबर उत्तरेचा विचार केला, गडचिरोली सॉरी भंडारा, नागपूर आणि हा अमरावतीचा जो भाग जो असेल या भागामध्येही आपल्याला विजेच्या कडकडासह काही भाग ठिकाणी एक ते दोन ठिकाणी आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासामध्येही पाहिलं तर सांगली कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग असेल, याचबरोबर अमरावती असेल, तसेच चिखलदरा असेल या भागामध्येही ढगांची दाटी वाढण्याची शक्यता आहे. मात्र जोरदार पाऊस नसणार आहे, स्थानिक पातळीवरतीच ते ढग निर्माण होतील व त्याचमुळे हलका स्वरूपाचा पाऊस आपल्याला फक्त एक ते दोन ठिकाणी पाहायला मिळू शकतो. बाकी संपूर्ण राज्यामध्ये पावसाचं वातावरण सध्या येणाऱ्या चोवीस तासामध्ये तर नाही. याचबरोबर मॅक्झिमम टेम्परेचर जर विचार केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये काही भागामध्ये तापमानामध्ये घट झालेली पाहायला मिळतात. याचबरोबर संपूर्ण कोकण किनारपट्टी जर पाहिलं जवळपास बत्तीस ते तेहतीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल, मात्र गरमी त्या ठिकाणी राहण्याची दाट शक्यता. याचबरोबर घाटमाथ्याचा भाग विचार केला, घाटमाथ्यामध्ये चौतीस ते छत्तीस डिग्री सेल्सिअस आणि सांगलीचा मध्यवर्ती भाग असेल, सातारा, पुणे, नाशिकचा जो घाटमाथ्याचा भाग या भागामध्ये पाहिलं तर अडतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर सांगलीतील सांगलीचा जो जत कवठेमहांकाळ असेल, याचबरोबर संपूर्ण सोलापूर, साताऱ्याचा पश्चिम पूर्व भाग, पुण्याचा पूर्व भाग, अहिल्यानगर असेल, धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव हा संपूर्ण भाग जो असेल या भागामध्येही जवळपास चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर विद मराठवाड्याचा जो पश्चिम भाग जो असेल म्हणजे जालना असेल, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, तसेच लातूरचा दक्षिण भाग असेल आणि धाराशिव असेल या भागामध्येही चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर नांदेड असेल, लातूरचा उत्तरेतील भाग असेल, परभणी, हिंगोली या भागामध्ये मात्र बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळू शकतं. याचबरोबर संपूर्ण विदर्भाचं जर पाहिलं तर विदर्भामध्ये संपूर्ण जवळपास बेचाळीस, काही भागामध्ये एक्केचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळू शकतं. मात्र गडचिरोली असेल, याचबरोबर भंडारा असेल, हा जो पट्टा असेल या भागामध्ये आपल्याला एकोणचाळीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळणार. याचबरोबर आपण हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये चंद्रपूर असेल, याचबरोबर वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली हा संभाग जो जो भाग असेल, याचबरोबर अमरावतीचा भाग जो असेल या भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी होण्याची दाट शक्यता आहे. हे होतं उद्या दिवसभराचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.